उरणमध्ये सध्या मुसळधार पाऊस पडतोय, त्यामुळे सखल भागात पाणी साठलंय. साचलेल्या पाण्यातून अनेक वाहनं सध्या अडकल्याचं पाहायला मिळतंय. उरणमध्ये सध्या मुसळधार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे सखल भागात पाणी साचलंय. ही दृश्य आपण पाहू शकतो. साचलेल्या पाण्यात अनेक वाहनं अडकल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय. सध्या राज्यभरातल्या अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस सुरू आहे आणि या पावसामुळे अनेक सखल भागात पाणी साचले. ही उरणमधली दृश्य आहेत. उरणमध्ये साचलेल्या पाण्यामध्ये अनेक वाहनं सुद्धा अडकली. अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल पवार यांच्याकडून. प्रफुल्ल, उरणमध्ये सध्या पाऊस पडतोय आणि अनेक ठिकाणी पाणी साचल्याचं पाहायला मिळतंय.
नक्कीच दुपारी एक वाजल्यापासून रायगडच्या सगळ्या भागांमध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे आणि उरणमध्ये पावसाचा जोर अधिक असल्याचं पाहायला मिळते. उरणचे रस्ते सगळे जे बाजारपेठेतले आहेत ते प्रमुख रस्ते जे आहेत ते पाण्याखाली गेलेले आहेत आणि जवळपास फुटभर पाणी या रस्त्यावरती साचलेलं आहे आणि त्यात वाहनं देखील अडकलेली आहेत. कारण गटार जे आहेत ती गटारं साफ केलेली नसल्यामुळे गटारांवरून पाणी वाहतं आणि गटार नेमकी कुठे आहेत ती कळत नाही, त्यामुळे त्यात वाहनं अडकलेली आहेत. उरण बाजारपेठेतला परिसर जो आहे तो संपूर्ण जलमय झाल्याचं पाहायला मिळतं आणि तिथल्या जनजीवनावर पूर्ण परिणाम या पावसामुळे झालेला आहे. केवळ उरणच नव्हे तर रायगड जिल्ह्याच्या सगळ्याच भागांमध्ये आज दुपारपासून विजांच्या कडकडाट आणि ढगांच्या गडगडाटासह पाऊस पडतोय. साधारण सहा दिवसांपासून पावसाने विश्रांती घेतली होती. मान्सून कोकणात आला आणि त्यानंतर लगेचच पाऊस थांबला होता. मात्र आज सकाळ दुपारपासून जो पाऊस सुरू झालाय त्यामुळे रायगडकरांना मोठा दिलासा मिळाल्याचं पाहायला मिळतंय.
प्रफुल्ल, प्रशासनानं पावसाळ्यापूर्वी गटारींची साफसफाई केली नव्हती का?
गटारांची साफसफाई करण्याचे आदेश जे आहेत रायगडच्या जिल्हाधिकाऱ्यांनी दिले होते आणि एकतीस मे पूर्वी गटारांची साफसफाई करावी असे स्पष्ट आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले होते. परंतु ही कामं करायला प्रशासनाला वेळ मिळाला नव्हता. खरं तर पाऊस त्यापूर्वीच सुरू झाला आणि त्यामुळे ही कामं खोळंबली होती. पण मात्र एक तारखेनंतर जो पाऊस थांबला होता त्यानंतर ही गटारांची साफसफाई करणं अपेक्षित होतं. परंतु हे साचलेलं पाणी जर पाहिलं तर याचा अर्थ स्पष्ट आहे की गटारांची साफसफाई करण्यात प्रशासनाला पूर्ण अपयश आलेलं आहे.
आता अनेक ठिकाणी सखल भागात पाणी साचल्याचं पाहायला मिळतंय. गाड्या सुद्धा या पाण्यामध्ये अडकलेल्या आहेत. या सगळ्यावर आता जिल्हाधिकाऱ्यांनी, प्रशासनानं काही प्रतिक्रिया दिली आहे का?
प्रशासनाकडून काही प्रतिक्रिया आलेली नाही. मात्र जिल्हाधिकारी यांनी स्पष्टपणे याबाबतचे आदेश सर्व नगरपालिकांना आणि काही ज्या मोठ्या ग्रामपंचायती आहेत त्यांना देखील दिले होते. आपण जर बघितलं तर अलिबाग सारख्या शहरात देखील काही ठिकाणी कमी पाऊस होऊन देखील पाणी साचल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि एकूणच नालेसफाईच्या बाबतीत नगरपालिकांची निष्क्रियता जी आहे ती यामध्ये समोर येते. प्रशासनाने यासाठी पैसे देखील उपलब्ध करून दिले होते. मात्र प्रशासनाने ज्या वेगानं काम करायला पाहिजे होतं ते वेगानं झालेलं दिसत नाही. कारण नगरपालिका असतील किंवा ग्रामपंचायती असतील त्यांच्यावरती प्रशासक आहे आणि त्यांच्यावर राजकीय जो वचक असायला पाहिजे होता तो वचक दिसत नाही आणि या निवडणुका लांबणीवर पडल्याने नगरपालिकांच्या कामांवरती परिणाम झाल्याचं पाहायला मिळतंय.
प्रफुल्ल, अनेक भागामध्ये सध्या पाणी साचले, नागरिकांना कशा पद्धतीने अडचणींचा सामना करावा लागतोय? नागरिकांनी संताप व्यक्त केला असेल या सगळ्यावर.
नक्कीच आज आपण बघितलं तर जिल्ह्याच्या सगळ्याच भागात खास करून प्रमुख शहरांमध्ये हीच परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. अलिबाग असेल किंवा माणगाव असेल, महाड असेल, अशा शहरांमध्ये नगरपालिकांची जी नालेसफाई व्हायला पाहिजे होती, नालेसफाई न झाल्यामुळे अनेक ठिकाणी पाणी तुंबल्याच्या घटना आपल्याला पाहायला मिळतात पावसाळ्यामध्ये आणि त्यामुळे नागरिकांमध्ये संताप व्यक्त होताना दिसतो आहे.
प्रफुल्ल, उरणमधल्या कुठल्या कुठल्या भागात सध्या पाणी साचलंय?
उरणची बाजारपेठ आहे उरणची, त्या बाजारपेठ परिसरात या ठिकाणी पाणी शिरलेलं पाहायला मिळत आहे. कारण नगरपालिकेने जी नालेसफाई करायला पाहिजे होती ती नालेसफाई झालेली नाही, त्यामुळे नगरपालिकेच्या बाजू विरोधात नागरिकांमध्ये संताप असल्याचं पाहायला मिळत आहे. कारण हा पाऊस जो झालाय तो तासाभराचाच पाऊस झालेला आहे. तासाभराच्या पावसात जर पाणी एवढं तुंबत असेल, फुटभर पाणी तुंबत असेल तर जर मोठा पाऊस झाला किंवा अतिवृष्टी झाली तर काय परिस्थिती ओढवेल असा प्रश्न आता नागरिक विचारतायत.
प्रफुल्ल, तिथल्या कुठल्या राजकीय पक्षाने या विरोधात आवाज उठवलाय का?
अद्याप तरी तसं काय आवाज उठवलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत नाहीये. राजकीय पक्ष सुद्धा सुस्तावलेले या संपूर्ण परिस्थितीवर पाहायला मिळतात. एकूणच रायगड जिल्ह्यात जर बघितलं तर रायगड जिल्ह्यात कुठलाच राजकीय पक्ष या नालेसफाईच्या बाबतीत बोलताना दिसत नाहीये.
तर नक्कीच धन्यवाद प्रफुल्ल या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर उरणमध्ये सध्या मुसळधार पाऊस सुरू आहे. गेल्या तासाभरापासून पाऊस पडतोय, मात्र या तासाभराच्याच पावसानं अनेक ठिकाणी पाणी तुंबल्याचं सध्या पाहायला मिळते. साचलेल्या पाण्यामध्ये अनेक वाहनं अडकली आहेत. खरं तर एकतीस मे पूर्वी प्रशासनानं नालेसफाई, गटारींची साफसफाई करणं अपेक्षित होतं, मात्र असं काही झाल्याचं दिसत नाहीये. त्यामुळे सध्या अनेक ठिकाणी पाणी तुंबल्याचं चित्र पाहायला मिळतं आणि यामध्ये नागरिकांची वाहनं सुद्धा अडकली आहेत. उरणमध्ये गेल्या तासाभरापासून मुसळधार पाऊस पडतोय. विजेच्या कडकडाटासह हा पाऊस पडतोय आणि त्यामुळे सखल भाग सध्या जलमय झालेत. अनेक रस्त्यांवर सध्या गुडघाभर पाणी पाहायला मिळतंय आणि या सगळ्या पाण्यामध्ये अनेक गाड्या अडकल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय. अनेक ठिकाणी नाले सफाई आणि गटारांची साफसफाई झाली नाही आणि त्यामुळेच पाणी साचल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे.